धुळे जिल्हा परिषदेची स्थायी सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता धुळे जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात सदर धुळे जिल्हा परिषदेची स्थायी सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळेस सीओ मुख्य कार्यकारी अधिकारी तथा सचिव बी एस अकलाडे, जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, उपाध्यक्ष देवेंद्र दादा पाटील, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, सभापती ज्योतिताई बोरसे, सभापती सोनीताई कदम, जिल्हा परिषद सदस्य पोपटराव सोनवणे, समाज कल्याण अधिकारी तथा शिक्षण विभाग अधिकारी मनीष पवार, बांधकाम विभाग अधिकारी ठाकूर आदी सर्वच अधिकारी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर बैठक घेण्यात आली. यावेळी या बैठकीत एकूण पाच विषय घेण्यात आले, ज्यात प्रामुख्याने सन्माननीय सदस्यांचे रजेचे अर्ज संदर्भात विचारविनिमय करणे, विषय समित्यांचे मागील सभेत केलेल्या ठरावाबाबत कार्यवाही आढावा घेणे, शासन परिपत्रकाचे वाचन करणे, माननीय अध्यक्ष सभापती समिती सभापती यांच्या परवानगीने आयत्या वेळच्या विषयांवर चर्चा करणे व सभेचे इतिवृत्त वाचून ठराव कायम करणे अशा पाच विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली.
स्थिती पाहता आपण शिंदखेड्यात किती शिक्षक कमी आहेत, धुळ्यात किती कमी आहेत, आणि आपण जर नव्याने परत वर्ग वाढ देणार तर परत तेच
हो. कारण सहावी ते आठवीला सर्वात मोठ्या ठिकाणी गेली, सहा ते आठला विशेष शिक्षक लागतो,
विषय शिक्षक पाहिजे तुम्हाला.
आमच्याकडे सहावी सात सात विषय येतो, पाचवीचा पर्यंत आहे आपल्याकडे.
आमच्याकडे तुम्ही सांगतात की एक किलोमीटरच्या परिसरात कुठे पाचवीचा वर्ग.
पाचवीचा वर्ग.
आता आमचं सामोडे गाव आहे, आमच्या सामोडे गावाअंतर्गत आमच्याकडे एक मारखेडी म्हणून गा वस्ती, सॉरी पानखेडी म्हणून वस्ती, तीच आमच्या गावापासून पावणे दोन किलोमीटर आहे.
तिथे जिल्हा परिषद शाळा नाही का? सर, तिथे मागणी करू शकतो आपण शाळा.
नाही नाही गावांतर्गत आहे, पण तीच पावणे
मागणी केली गेली त्याला किती राहणार.
हा विषय
लगेच मग शासनाच्या परिपत्रकाचं लगेच आपण पाठपुरावा करून बुवा कारवाई करावी, हा विषय थोडासा.
हा, म्हणजे हा एक मुद्दा आहे की प्रस्ताव प्रस्ताव जरी आपण मान्य केले ते जीवो बनवले.
आपले जेवढे पीक कर्जदार आहेत तेवढे जिल्हा बँक स्वतः पैसे भरते.
त्याच्या व्यतिरिक्त जिल्हा बँकेने
गेल्या गेल्या वर्षी पंधरा हजार सहाशे लोकांचा पीक विमा काढला होता, त्याच्यातले अकरा हजार शेतकऱ्यांना लाभ मिळाला. पाच कोटी वरती समथिंग अमाऊंट आहे, पाच कोटीच्या वर जिल्हा बँक जिल्हा बँकेच्या माध्यमातून.
जिल्हा बँक जिल्हा बँक म्हणजे हो, हा जिल्हा बँकेचा विषय नाही आहे. जिल्हा बँकेने आपलं अभिनंदन अभिनंदन तुमचं, तुमच्या बँकेचं अभिनंदन कोणतं चार वर्षामध्ये.
नाही, मी जिल्हा बँकेचं प्रतिनिधित्व करतो म्हणून इथे सांगायला आलो होतो.
आणि हा विषय अनेकदा चर्चेला आला आहे, सेंट्रल बोर्डामध्ये आलेला आहे, याच्यामध्ये आलेला आहे.
काय अडचण काय आहे?
रुग्ण
तुम्ही माहिती घ्या ना, का घेत नाही रुग्ण कल्याण समितीच्या मिटिंगा?
रुग्ण कल्याण समितीच्या बैठका कार्यकारी समितीच्या ज्या आहेत ते दोन महिन्यांना आणि नियामक समितीच्या सहा महिन्यांना एकदा.
लोक वाऱ्यावर फिरतात नुसते. साहेब, आम्ही रुग्ण कल्याण समितीचे तिथं जिल्हा परिषद सदस्य अध्यक्ष असतो. ती वर्षातून एकदा घ्यायची असते कायद्याने, ती पण
नाही, एवढं ना आता घ्यायला सगळ्या
उद्या बैठक आहे सर,
घेत नाही आपण.
सगळ्याच ठिकाणी सगळ्या.
त्याचा आम्ही आढावा पण चालू केला आता रेग्युलरली. उद्या बैठक आहे.
नाही, का घेतलं नाही विचारायचं ना. चार वर्षामध्ये मिटिंगा, त्याचा अहवाल मागवा, नुसता अहवाल नका मागवा.
हो,
खर्च कसा करतात ते?
मिटिंगा का घेतल्या नाही रुग्ण कल्याण समितीच्या
ते मिटिंगा घेतल्यावर खर्च कसं दाखवतात? खर्च.
आणि खर्च कसा येतो तिथं?
खर्च दाखवता येत नाही. मिटिंग झाले नाही तर खर्च नाही दाखवता येत.
पहिली ते आठवीच्या ज्या जिल्हा परिषदची शाळा आहे, काही ठिकाणी आठवीचे वर्ग आहे आमच्याकडे, तर आर टीच्या निकषाप्रमाणे माननीय संचालकांचं जे पत्र होतं त्यामध्ये एक किलोमीटरच्या आत जर पाचवीचा वर्ग नसेल त्या ठिकाणी पाचवीचा वर्ग उघडायचा ते प्रस्ताव मागवले गेले होते. आणि तीन किलोमीटरच्या आत जर आठवीचा वर्ग उपलब्ध नसेल तर जिल्हा परिषद शाळा ते जोडता येईल, या पद्धतीने ते पत्र होतं, ते प्रस्ताव मागवले होते आणि त्याच्यानंतर त्यांना मंजुरी दिली जाणार होती. पण आत्ताची जी शिक्षण समितीची सभा झाली ती बाय प्रोटोकॉल होती, त्यामुळे फक्त त्यात चर्चा झाली, निर्णय घेण्यात आला आणि ते प्रस्ताव पुढच्या बैठकीत ठेवून ते अंतिम केले जाणार. त्यामुळे प्रस्ताव यायचे बाकी तुझे
हे मात्र प्रस्ताव आले.
सात प्रस्ताव आले तसं म्हटलं ते सात प्रस्ताव आले, पण प्रस्तावाला मंजुरी देताना नियम हाच आहे.
काय विद्यार्थ्यांची.